आज सर्व जमलेल्या लोकांना हे सा- जय महाराष्ट्र हे सांगू इच्छित आहोत की बदलापूरला जी अमानुष अत्याचार त्या मुली लहानशा चिमुरडी मुलावर झाला, त्याबद्दल आम्ही सर्व निषेध करण्यासाठी या इथे जाहीर ठिकाणी उभे आहोत.
आम्ही सांगू इच्छितो की जे बदलापूरमध्ये जी काही घटना घडली ती खरोखर या सरकारचा एकदम निष्काळजीपणा, त्या मुलीची आज स्थिती, त्याच्या घरच्या लोकांची आज स्थिती ही त्यांना कळून यायला पाहिजे. आम्ही आज नायगाव पूर्व शिवसेना हा जो निषेधाचा कार्यक्रम घेतला हा एवढ्यासाठीच घेतला आहे की सरकारचे डोळे आता तरी उघडावेत. आणि
अमानुष असा एक प्रकार घडलेला आहे. या प्रकारासाठी आपण या रस्त्यावर जमलो आहोत. तुम्हाला माहित आहे, या सरकारने अनेक गोष्टी आपल्या दादागिरीच्या जोरावर केलेल्या आहेत, परंतु जर का महाराष्ट्रामध्ये या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये या लहान मुलीवर जर अत्याचार होत असेल तर त्या याच्यावर ऍक्शन घेणं हे त्यांचं काम होतं, पण त्यांनी अजिबात ऍक्शन घेतली नाही.
काम नव्हतं का कोणाला? हा सगळे लोक तिथे होते, कारण त्यांची पण मुलं तिथे आपली त्यांची मुलांची सेफ्टीसाठी ते लोक गेले होते की उद्या होऊन मी मलाही घरी सुद्धा असं काही होऊ शकतं, हो- होऊ शकतं ना? काय बोलून येणार आहे का काही गोष्टी? नाही, त्यासाठी सावध घ्यायला लागते. पण आपण सावध आहे हो, गाडी चालते, आपण सावधीने गाडी चालवतो, समोरचा येऊन पिऊन ठोकून गेला, काय करणार तुम्ही? तुम्ही काय करणार? तुमच्या हातात आहे का सगळं? नाही ना, आपल्या हातात काहीच नाहीये.
ज्या शाळेत ती पोरगी शिकत होती ती शाळा बीजेपीचे दोन मोठे पदाधिकारी आपटे बंधू यांचे आहेत, त्यांना पक्षातून हकालपट्टी करा अशी आम्ही सरकारला विनंती करतो, भारतीय जनता पार्टीला.
चोवीस तारखेला महाविकास आघाडीने जो बंद पुकारलेला आहे त्याला सर्व ग्रामस्थांनी, जनतेने, रिक्षा चालक मालक, जे शालेतील शिक्षक वर्ग, पालक वर्ग ज्यांनी संपूर्ण ताकदीने या मैदानामध्ये उतरूया आणि ब- बंद यशस्वी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरी श्री एकनाथ शिंदे जो बंडलखोर, जो गद्दार की सरकार है, आज उनसे मेरा कहना है कि तुमने जो वादे किए थे और जो तुम्हारी आज की सरकार होते हुए जो हमें इस तरह से पब्लिक प्लेस पे आना पड़ रहा है, तो तुम्हारे राज में आज महाराष्ट्र में चार साल की लड़की पे इस तरह से जो अत्याचार हो रहा है और आज ये जो पूरी पब्लिक जो अपने काम धाम छोड़ के एक न्याय के लिए भीख मांग रही है, तो तुम्हारी सरकार का काम है कि लोगों पे लाठीचार्ज ना करके अगर उसके ऊपर एक्शन ताबड़तोड़ लिया जाए तो बहुत ही अच्छा होगा. अगर.